कुठलंही काम या भाजपच्या माध्यमातून कधीही झालेलं नाही.
दहा किलोवरची किलोमीटरवरची मोटर चालू करू शकतो नुसत्या मोबाईलवरती. मग ह्या ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा का नसावा?
कसं आहे, तुम्ही आज मागणी आहे व्ही व्ही पॅट मोजायची, तुम्ही पंचेचाळीस दिवसांना जर मोजलं तर त्याच्यात काय पण होऊ शकतं ना.
दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक चर्चेचा विषय झालेला आहे आणि ती चर्चा अशी आहे की ईव्हीएम बंदीची. मारकरवाडीनंतर आता कराड तालुक्यातल्या कोळेवाडी या गावामध्ये ग्रामपंचायतीनं ठराव घेत ईव्हीएमवरती बंदी घालण्याची मागणी केली आणि बॅलेट पेपरवरतीच निवडणुका व्हाव्यात अशी मागणी केली. नेमकी ही मागणी करण्यामागचा त्यांचा उद्देश काय आहे आपण जाणून घेणार आहोत. नक्की ही माहिती मागणी तुम्ही जी केलेली आहे ती मागणी का केली, याच्या मागचं कारण काय?
काय आहे, <clears throat> आजपर्यंत हे जे म्हणजे परवाच्या मतदान जे झालं ते जे अनपेक्षित ही मतदान विरोधी पक्षाला झालं, कारण जे मतदान व्हायला पाहिजे होतं ते म्हणजे पृथ्वीराज बाबांना जे मतदान आमच्या कोळीवाडीतनं जे पडायला पाहिजे होतं त्या प्रमाणात मतदान झालेलं नाही. आणि महत्त्वाची गोष्ट की ज्या ई व्ही एम मशीनला त्या देशाचे आत्ताचे असणारे पंतप्रधान त्यांनीसुद्धा त्यांच्या भाषणात सांगितलेलं होतं की बाबा ई व्ही एम नको, बॅलेट पेपरवरच मतदान झालं पाहिजे. आणि ज्या ज्या प्रगत राष्ट्र आहेत त्यांनीसुद्धा ही ई व्ही एम बंद करावं म्हणून त्यांनी बंद केलं आणि बॅलेट पेपरवर त्यांनीसुद्धा मतदान केलं. आणि मग जर अशी अवस्था असेल की पाश्चिमात्य देश प्रगत जे देश आहेत ते अमेरिकेसारखे ते सुद्धा जर ते करत असतील तर आपल्या देशात असली काय अडचण आहे की बाबा बॅलेट पेपरवर मतदान करायला मग अडचण काय? असं असताना ही बॅलेट पेपरवरच मतदान व्हावं ही आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. आणि त्यावेळेला परवा जी आमची ग्रामसभा झाली त्यावेळेला ह्यो ग्रामस्थांनी ह्यो ठराव मांडला आणि ग्रामस्थांनी ग्रामसभा घेत म्हणजे प्रशासक हित असताना प्रशासकांनी ग्रामसभा घेतली होती, त्या ग्रामसभेत तो ठराव मांडला जा गेला आणि तो सर्व स सदस्यांनी किंवा ग्रामपंचायत जे मिटिंगला असणारे अठरा वर्ष पूर्ण असणारे ग्रामस्थ या ग्रामस्थांनी हा ठराव मंजूर केला आणि त्यामुळं ही सगळ्या गावाची भावना, त्यामुळं ह्या गावात आजपर्यंत एकही रुपयाचा भाजपच्या कुठलाही एक रुपयाचा फंड आजपर्यंत आला नव्हता.
समर्थित समर्थ ग्रामस्थ.
आणि असं असताना कुठलंही काम ह्या भाजपच्या माध्यमातून कधीही झालेलं नाही. आज फक्त कुठेतरी एक बोर्ड लावला आणि ते पण म्हणजे दहा लाखाचा बोर्ड आणि तिथं बोर्डवर लावले ती सात कोटी. अशी परिस्थिती असणाऱ्या माणसाला मग ह्या गावातनं पडली कशी?
हा सुद्धा संशोधनाचा भाग आहे. आणि त्याच्यामुळे
नक्की तुम्ही तुम्ही या ठरावादरम्यान तिथं होता, नक्की अशी भूमिका का घेतली, शंका काय आहे?
नाही, ह्या आम्हाला इलेक्शन झाल्यापासून हा आमच्या पुढं प्रॉब्लेम होता की असं कसं काय घडलं, कारण ज्या माणसानं की ज्या आमच्या भागातून समजा पृथ्वीराज बाबा उभं राहिले होते, ज्या माणसानं कोट्यावधी रुपये जवळजवळ दोन कोटीची कामं आमच्या गावात केली, इतके प्रत्यक्ष वरती भेटी देत होते आणि सगळ्या गोष्टी त्यांनी इतक्या गावात सुंदरपैकी केल्या आणि आणखीन करण्याचे त्यांनी आश्वासन दिलेलं आणि एवढं सगळं असताना देखील मग त्या माणसाला मतदान कमी होतं हे आम्हाला कुठेतरी शंकास्पद वाटते. त्यामुळं आम्हाला काय वाटतंय की बाबा की बॅलेट पेपरवरतीच मतदान व्हावं असं आमची इच्छा आहे.
निवडणूक आयोगानं तर या सगळ्या गोष्टी चुकीच्या असल्याचं सांगितलेलं आहे. कोणताही घोटाळा किंवा कोणत्याही प्रकारे चुकीचं काम या निवडणुकीदरम्यान झालं नाही असं एक क्लिअरिफिकेशन दिलेलं, मग तरी सुद्धा या गावात असं का वाटतंय?
काय नाही नाही ई व्ही एम मशीनमध्ये फेरफार करता येतो हा अनेकांनी सिद्ध केलेला आहे. काय त्या यापूर्वीच्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या, त्यात काय घोटाळा नव्हता. पण आत्ताची मशीन चांगल्या हेतूनं काढली, पण त्याचा हेतूचा गैरवापर करत सुरुवात केली, त्यात फेरफार करता येतो हे सिद्ध झालेलं आहे.
नक्की तुम्ही काय सांगाल, तुम्हाला सुद्धा शंका अशीच वाटते का की ईव्हीएम मध्ये काहीतरी गडबड करता येऊ शकते, फेरफार करता येऊ शकते?
असं आहे की विज्ञान शाप की वरदान असा एक मुद्दा आहे. त्याला व्यवस्थित जर त्याचा वापर केला तर ते वरदानही होऊ शकतं आणि त्याचा जर गैरवापर केला तर त्याचा शाप पण म्हणू शकतो. आणि ई व्ही एम मशीनमध्ये पारदर्शकता जी असायला पाहिजे, सर्वसामान्य लोकांच्या मनात एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे की ह्यात पारदर्शकता निश्चित नाही. बॅलेट पेपरवरती वरती जशी पारदर्शकता आहे तशी ह्यात पारदर्शकता दिसून येत नाही. कुठलंही काम असलं तरी ते अगदी पारदर्शीपणे असलं पाहिजे, तेव्हा त्यावेळेला ते सामान्यातल्या सामान्य माणसाच्या मनावरती ते रुज रुजलं गेलं जातं. ह्यात आम्हाला काय असं पारदर्शक वाटत नाही. आणि एवढे एवढे कसं असतंय, माणूस इथं बसून दहा किलोवरची किलोमीटरवरची मोटर चा चालू करू शकतो नुसत्या मोबाईलवरती, मग ह्या ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा का नसावा असं आमचं शेतकऱ्यांचं मत आहे.
नक्की तुम्हाला काय वाटतं या सगळ्या विषयावरती? आत्ताच ही चर्चा होते, यापूर्वी अनेक निवडणुका अशा झालेल्या आहेत ज्या ईव्हीएम वरतीच त्याचं मतदान झालेलं आहे, मग नेमकं आत्ताच ही चर्चा पुढं का आली?
आता चर्चा आल्यामुळे त्याला आता हे सगळं संशयास्पद वातावरण निर्माण झाले. एक तर जिथं ज्या गावात ज्या उमेदवारांचं काम कार्य चांगलं आहे तिथं जर मतदान त्यासनी भेटत नसेल, कमी पडत असेल, न एखाद्या उमेदवाराचा नवख्या उमेदवाराला जर मतदान होत असलं तर इथं संशयाचं वातावरण निर्माणच होतं.
की बाबा की इतकं मतदान कसं कमी पडलं चा चांगल्या उमेदवाराला.
बर, तुम्ही काय सांगाल? निवडणुका होतात त्या दरम्यान अशा चर्चा होतात, मात्र जे आता आरोप करणारे विरोधक आहेत त्यांचे सुद्धा उमेदवार निवडून आलेले आहेत, त्यांनी सुद्धा ते निवडून आल्या येताना मतदारांनी ईव्हीएम वरतीच मतदान केलंय, मग ते निवडून आले तर मग हे निवडून आलेले दोषी कसे किंवा त्याच्यावरची शंका कशी उपस्थित करू शकतात?
नाही नाही, याच्यात दोषीचा म्हणजे विषय नाही. आमचा मुद्दा काय आहे, ईव्हीएम आमच्या मताची जी पारदर्शकता आहे ती आमच्यापर्यंत नाही ना. म्हणजे आमच्या गावामध्ये आता कसं आहे माहिती आहे का, अं, पृथ्वीराज बाबांचा निधी भरपूर आलेला आहे, मग त्या ज्या पटीत त्यांना मतदान व्हायला पाहिजे होतं त्या पटीत नाही झालेलं.
पण निवडणूक आयोग ती जी मागणी आहे व्हीव्हीपॅटची मोजणीची ते सुद्धा करून अनेक ठिकाणी असं झालेलं आहे, कोणताही फरक जे ईव्हीएम वरची जो आकडा येत होता तोच व्हीव्हीपॅट जे चिठ्ठ्या मोजल्यानंतर ना तोच आकडा येत होता, मग तरी सुद्धा शंका घेण्यामागचं कारण?
आता कसं आहे, तुम्ही आज मागणी आहे व्हीव्हीपॅट मोजायची, तुम्ही पंचेचाळीस दिवसांना जर मोजलं तर त्याच्यात काय पण होऊ शकतं ना. म्हणजे आज समजा लोकांची मागणी आहे व्हीव्हीपॅट मोजायची, त्याला तुम्ही कालावधी पंचेचाळीस दिवसाचा घेतला, मग ह्याच्यात इकडचं जे तिकडं होऊ शकतं पंचेचाळीस दिवसात, मग ती का होऊ शकत नाही?
अनेक अशा शंका आहेत, अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत की नक्की ईव्हीएम बद्दल अशी शंका निर्माण का होते हे सुद्धा सांगितलं जात आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये ईव्हीएम वरती बंदी घालावा म्हणून हे सगळं लोन जे आहे महाराष्ट्रभर पसरणार का, यावरती सकारात्मक चर्चा होणार का आणि येणाऱ्या निवडणुका पारदर्शकपणे पार पडणार का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. अभयकुमार देशमुख, Shreshth Maharashtra, कराड.
ओके.